मिहीर शहाची कोठडी आज संपणार आहे. पोलीस मिहीर शहाला आज कोर्टामध्ये हजर करणार आहेत. शिवडी कोर्टामध्ये मिहीरची कोठडी वाढवून मागितली जाणार आहे. वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये मिहीर शहा हा अटकेत आहे आणि त्याची पोलीस कोठडी आज वाढवली जाईल अशा स्वरूपाची माहिती समोर येते. मिहीर शहा याला आज शिवडी कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूयात. रिद्देश हातीम आपले प्रतिनिधी मुंबईतनं आपल्यासोबत आहेत. रिद्देश, मिहीर शहा याची पोलीस कोठडी आज संपते आणि अर्थातच जेव्हा कोर्टामध्ये हजर केलं जाईल तेव्हा पोलिसांकडनं ही कोठडी वाढवून घेण्याची मागणी केली जाणार आहे.
नक्कीच आपण पाहिलं वरळी येथील हिट अँड रन प्रकरणी जो मुख्य आरोपी आहे मिहीर शाह, त्याला पोलिसांनी अखेर अटक केल्यानंतर सहा दिवसाची जी पोलीस कोठडी होती ती आज संपली होती आणि आज पुन्हा रिमांडसाठी त्यांना शिवडी कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. पोलिसांकडून त्याची जी जी पोलीस कोठडी आहे ती अधिक वाढून मागण्याची देखील मागणी केली जाणार आहे. दुसरीकडे आपण महत्त्वाचं पाहिलं जे मागील सहा दिवसापासून पोलिसांची जी चौकशी सुरू आहे त्या चौकशीमध्ये जे मिहीर आहे त्यांनी त्याची गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. त्याचबरोबर मिहीर आणि त्याचा ड्रायव्हर राज ऋषी या संपूर्ण प्रकरणी त्यांचा काय रोल होता ते त्याची कबुली देखील मिहीर शाह यांनी पोलिसांकडे दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे पाहिलं जेव्हा मिहीर शाह मिहीर शाहला अटक करण्यात आलं होतं तेव्हा मी पोलिसांनी मिहीर शाह याला घटनास्थळापासून ते कुटकुटपर्यंत जो मिहीर शाह तो गेला होता, म्हणजे अर्थातच एट्रिया मॉल, वरळी येथील एट्रिया मॉलपासून बांद्रा सिलिंग, त्यानंतर पुढे गोरेगाव आणि जो पुढील जो संपूर्ण प्रवास होता कुठल्या पद्धतीने होता, कोणाकोणाची मदत घेतली, या संपूर्ण प्रकरणी पोलिसांनी जो पुनर्रचित केलं होतं आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी जवळपास सतरा जणांचा जबाब आहे तो देखील आता नोंदवला आहे. महत्त्वाचं म्हणजे आज पोलीस आज पोलिसांनी मिहीर शाहला न्यायालयात हजर केल्यानंतर अजून पुढील किती दिवसाची पोलीस कोठडी ही वाढून दिली जाणार आहे, त्यावर पोलिसांकडून अजून देखील जी, जी वा, पोलीस कोठडी वाढून मागवली जाणार आहे ते कुठल्या कारणावरती वाढून मागवली जाणार आहे हे देखील पाहण्यात महत्त्वाचं असणार आहे. मात्र त्याची पोलीस कोठडी वाढवतील की नाही वाढवणार आणि त्यांना ज्युडिशियल कस्टडी ती ठोठवली जाईल हे देखील पाहण्यात महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर, त्यामुळे आज मिहीर शहा याचं काय होणार हे आपल्याला बघावं लागेल.
गुरु.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे.